नमस्कार, मी अनिकेत पेंडसे. बातमीपत्रात तुमचं स्वागत. राज्यातल्या महत्त्वाच्या घडामोडींवर आपल्याला महाफास्ट 100 मधनं नजर टाकायचे, मात्र त्यापूर्वी बघूयात एक ब्रेकिंग बातमी. बातमी नागपुरातनं. नागपूरच्या हिंगणात MIDC कंपनीला आग लागलेली आहे. फर्निचर बनवणाऱ्या कंपनीला भीषण आग लागलेली आहे. औद्योगिक वसाहत असल्यानं अनेक कंपन्या या ठिकाणी आहेत. आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. आगीमुळे परिसरात धुराचे मोठे लोट उसळलेले आहेत. अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झालेला आहे. नागपूरमध्ये भीषण आग लागलेली आहे. नागपूरच्या हिंगणामध्ये MIDC मध्ये एका कंपनीला आग लागलेली आहे. फर्निचर बनवणाऱ्या कंपनीला भीषण आग लागलेली आहे. दृश्यांच्या माध्यमातून आपण बघू शकतो किती भीषण स्वरूपाची ही आग आहे. औद्योगिक वसाहत आहे आणि त्यामुळे अनेक कंपन्या आसपास आहे. आग विझवण्याचे प्रयत्न सुरू असले तरी देखील आग पसरण्याचा धोका देखील जास्त आहे. आगीमुळे परिसरात धुराचे मोठे लोळ उसळलेले आहेत. अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झालेला आहे. आगीमुळे परिसरात धुराचे मोठे लोळ उसळलेले आहेत. अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झालेला आहे. हिंगणामध्ये MIDC मध्ये एका कंपनीला आग लागल्याची घटना घडलेली आहे. नागपूरमधनं ही थेट दृश्य आपण बघू शकतोय. नागपूरमध्ये MIDC मध्ये एका कंपनीला आग लागले. फर्निचर बनवणारी ही कंपनी असल्याचं समोर आलेलं आहे. फर्निचर बनवणाऱ्या कंपनीला भीषण आग लागलेली आहे.
ठीक आहे, ठेवतो.